नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत ना? तर हे तुम्ही बघताय ना, एकदम टेस्टी असे रसगुल्ले तारे तयार झालेत. रसगुल्ले म्हणायचे झाले तर आपले रसमलाई मोदक. तर हे रसमलाई मोदक काही तर जुगाड लावून तयार केला आहे. तर अचानक आले होते पाहुणे आणि पाहुणे आल्यानंतर मला क्वांटिटी म्हणजे ह्या मोदकांची संख्या वाढवायची होती, क्वालिटी मात्र ठीक ठेवायची होती. तर त्यासाठी काय केलं आहे, काय जुगाड लावला आहे आणि तुमच्या घरामध्ये जास्त सदस्य असतील तर तुम्हीसुद्धा हा जुगाडचा वापर करून मोदक केले तरीसुद्धा चालतात. तर माहेरून वडिलांना आणलं होतं दूध असं एक लिटर दोन लिटर आणि त्याचं म्हणलं आता करायचं काय, तर म्हणलं तयार करूया हे रसमलाई मोदक. सारखे मो इंस्टाग्राम उघडलं ना हेच मोदक दिसतात. तर आपल्याला एखादी गोष्ट सतत बघितली की ते आपण करतोच. तर म्हणलं हे रसमलाई मोदक तयार करूच. पण अचानक काय झालं, एकदम दोन तीन लोकं वाढले म्हणजे आरतीसाठी, आणि त्या लोकांसाठी आपल्याला मोदक दोन दोन तर का असताना द्यावे लागतातच. घरामध्ये करताना एक दहा बारा ठीक आहेत, पण आता ही क्वांटिटी वाढवायची कशी, ही आता आयडिया आयडिया काय आहे ती तुम्हाला पुढे कळेल. आता हे दूध आहे ते आपण व्यवस्थित प फोडून घेतलं आहे. म्हणजे आपण पनीर करताना रसगुल्ले करताना त्या पद्धतीनं पनीर घेतो ना फोडून, तसंच हे आता फोडून घ्यायचं. घेतल्यानंतर कॉटनच्या कापडामध्ये बांधून घेणार आहोत. ह्यातलं पाणी जे एक्स्ट्रा आहे ते नितळून घ्यायचं, घट्टसं असं नितळून घ्यायचं. म्हणजे पनीरला ज्या पद्धतीनं करतो पाणी अजिबात हे करायचं नाही, पाणी छान असं नितळून घ्यायचं, अजिबात एक थेंबसुद्धा त्यामध्ये पाणी राहता कामा नये. किंवा तुम्ही पाच मिनटं पनीर करतात ना त्या पद्धतीने ठेवलं तरी चालतं, वजं वगैरे ठेवून. तर असं हे पाणी नितळून आता मिक्सरच्या जारमध्ये घातलं आहे. साखर आहे ते घातले, आपल्या आवडीनुसार साखर घालायची. हे आहे ना ह्याची आता पेस्ट करून घ्यायची छान अशी, जास्त वेळ फिरवून घ्यायचं अगदी पेढ्यासारखं. तुम्हाला पेढा करायचा असला ना अशा पद्धतीने पेढा केला तरीसुद्धा चालतं, अगदी छान असा पेढा लागतो. तर आपण रसमलाई मोदक तयार करत आहोत. तर ही झालं आहे पेस्ट तयार. आता हे पेस्ट मी अगदी शेगडी चालू केली नाही, आपण कढईसुद्धा गरम नाही, त्यामध्ये आता हे घालून घ्यायचं. आणि काय असंच एवढेच मी करणार होतो मोदक, तर अचानक पाहुणा आल्यामुळं मला काय जुगाड करावा लागला बघा. इथं काजू घातले तर पाच सात आणि हा आहे ब्रेड. तर ब्रेडमुळं ना आणि दहा बारा मोदक माझे वाढले आहेत, क्वांटिटी वाढली आणि क्वालिटी मात्र एकसारखीच राहिली आहे. ते म्हणजे कशामुळं, खजूर घातले आहे, विलायची घातली आहे आणि दूध घालून आता हे छान असं मी बारीक करून घेणार आहोत. तर अगदी रसमलाई मोदक तोंडात टाकल्या विरघळल्यासारखं लागतं. तर एक त्या एका व्यक्तीने दोन दोन मागून खावे इतके छान असे हे मोदक तयार झाले. प्रसादाला काय हो, एका दुसरा बास होतो, पण एवढे छान मोदक झाले की कोणीही मागून खातच की हो. तर आता काय करायचं, शेगडी चालू करायची आणि आता हे आता पहिल्यांदा आपण परतून घेणार आहोत. दोन मिनिटांनी परतून झालं की ह्यामध्ये घालायचं. आता जे आपण मिश्रण मिक्सरमध्ये बारून बारीक करून घेतले ना, ब्रेड, खजूर, विलायची आणि काजू, तर हे म्हणजे बारीक करून घेतलेलं हे ह्यामध्ये घालायचं आणि पाच ते दहा मिनटं गॅसची फ्लेम लो करायची आणि परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची, तुम्हाला दोन वेळा सांगते, मीडियम किंवा हाय करायची नाही. लो फ्लेमवर हे आता मिक्स मिक्सम करून घ्यायचं. अगदी गडबड चालली होती संध्याकाळची आरतीची, अचानक पाहुणे आणि हा प्रकार माझा करायचा चालू होता. त्यामध्ये व्हिडिओ काढायचा व्यवस्थित आणि आलं पाहिजे हे आणि डोक्यात टेन्शन. आणि पहिल्यांदाच हा प्रकार करत होतो, क्वांटिटी वाढवायचं होतं. म्हटलं क्वांटिटी वाढवायच्या नादात हे माझे मोदक तर फसणार नाहीत ना, हे आणि टेन्शन मला डोक्याला होतं. आता हे छान असं मिक्स मिक्सम करून झालं आणि आता काय करायचं, पाच मिनिट दहा मिनटं आपण परतून मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये घालायचं एक चमचा तूप, म्हणजे आपली टेस्ट आहे ना आणि एक दहा पटीनं वाढते. तूप घालून छान मिक्स केलं की थंड झाल्यानंतर आपण लगेचच मोदक तयार करायला घेणार आहोत. थंड झाल्यानंतर करायला घ्यायचे बरं का. तर बघा थंड झालं आहे, मी गोळा तयार करून घेतला आहे. तूप लावायची सुद्धा गरज नाही हाताला. तर आपण मोदक जे तयार करणार आहोत त्याला तूप लावणार आहोत, म्हणजे मोदकाचा शेप आहे तो व्यवस्थित येतो. तर माझ्याकडे मोदकाचा साचा आहे, त्याला तूप लावून घेणार आहे. तर मस्त असे आपले रसमलाई मोदक तयार व्हायला थोड्याच वेळ आहे, म्हणजे अगदी तोंडात टाकता विरघळणारा म्हणतात ना, मा माउथ मेल्ट असं हा मोदक तयार झालता. म्हणजे रसगुल्ल्यासारखाच किंवा फक्त पाण्यात आपण घालून उकळणार नाही आणि पेढ्यासारखा, म्हणजे विशेष सांगतो पेढ्यासारखा खूप छान झालता. तर मला विचारत होते खव्याच्या पेढ्याचा केलायस काय मोदक हा, ज्यांना माहीत नाही ती त्यांना सांगावं लागलं की नाही हा मी दूध फोडून वगैरे केला आहे. अगदी छुम खूप छान झालता आणि वेगळा, क्वांटिटीसुद्धा वाढली जास्त. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा, केल्यानंतर मला कमेंट करून सांगा कशा पद्धतीने झालती. आणि बघा मस्तच असे देखणे झार असे रसमलाई मोदक तयार झाले आहेत आणि दहा बारा मोदक माझे वाढले आहेत तो आणि आनंद वेगळाच, टेस्ट अगदी रसमलाई मोदकसारखीच. तर बदललं नाही तर आमची लुडबुड संघटना लगेचच आली. काहीतरी नवीन पदार्थ करायचा झाला की तिचा मात्र सिंहाचा वाटा असतो. तर मी व्हिडिओ पुरतीच हे करत असते, बाकीचं आहे ती मोदक माझ्या मुलगीनं तयार केले बरं का. खरं सांगते, रव्याची सुद्धा तिनंच केलते आणि आताचे सुद्धा मी व्हिडिओ पुरतेच मी करते आणि बाकीचे ती करते बरं का. मला खूप आनंद वाटतो की माझी मुलगी खूप माझ्याबरोबर कामं करू लागते. तर मस्त असे मोदक तयार झाले आहेत. झाल्यानंतर लगेचच मी देवाला नैवेद्य ठेवायला गेले आणि आपला बाप्पा पण खुश, आपण पण खुश आणि पाहुणेसुद्धा खुश बरं का. त्यांना असे खव्याच्या सारखे लागणारे मोदक खायला दिले आहेत म्हणून. रोज नवीन नवीन नैवेद्य दाखवायला आणि करायलासुद्धा खूप मजा येते. आणि गणपतीचा सण म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा आणि माझ्या तर खूप आवडीचा आहे बरं का. कुठलाही म देवासाठी कुठलाही पदार्थ करायचा झाल्यानंतर खूप आनंदाने आणि उत्साहाने करू वाटतो. आणि सर्वांना पण पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा बरं का. आणि ज्यांना ज्यांना गणपती सण आवडतो ते नक्की मला कमेंट करून सांगा. लगेच आरती झाल्या नैवेद्य दिला दाखवला आणि सगळ्या सगळ्यांना वाटला खूप आवडला. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की हो.